हाय गाईज, नमस्कार. तर गाईज, पुन्हा एकदा माझ्या रेसिपीमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज पुन्हा तुमच्या तुमच्यासाठी एक मस्त रेसिपी घेऊन आली आहे, सिम्पल डोसा. आता ती रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर चला स्टार्ट करूया. तर गाईज बघा, आता हे तांदूळ मी तीन ते चार तास भिजत टाकले होते. जर तुम्हाला इन्स्टंट डोसे बनवायचे असेल तर तर ही रेसिपी अतिउत्तम आहे. आणि मी भाजीसाठी बटाटे उकडून घेतले, तीन ते चार बटाटे ते बारीक चिरून घेतलेत. लसूण आणि हिरवी मिरचा ठेचा घेतला आहे आणि कोथिंबीर कढीपत्ता, हे आपल्याला सगळ्या भाजीसाठी लागणार आहे. आता हे तांदूळ जे मी भिजवलेले आहेत ते आता आपण मिक्सरला बारीक एकदम वाटून घेऊ. तर चला पटकन बारीक वाटून घेऊ.
स्टार्ट.
तर गाईज हे बघा, आता मी तांदूळ पूर्ण वाटून घेतलेत. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मी खायचा सोडा, इनो वगैरे काहीही वापरणार नाही आहे. का बाबा हे चार चार पाच तास मी परत झाकून ठेवणार आहे वाटून, अजिबात नाही. मी डायरेक्ट इन्स्टंट करायला घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी चवीपुरती मीठ टाकणार आहे. एकदम सिम्पल बनवणार आहे. आता यासोबत तुम्हाला जर चटणी वगैरे, नारळ चटणी खायची असेल तर तुम्ही कर खाऊ शकता. तर पण मी त्याच्यासोबत बटाट्याची भाजी करणार आहे. आता हे जरा थोडं जाडसर बॅटर आहे, थोडं पाणी टाकते. आता हे बॅटर आपण ना फक्त दहा मिनटं साईडला ठेवायचं आहे, फक्त दहा मिनटं. आता हे आपण साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण आपली भाजी बनवून घेऊया.
स्टार्ट.
तर काही आता आपण भाजी बनवून घेऊ, तोपर्यंत आपल्या तिकडे दहा मिनटं होतील. दीड चम्मच तेल टाकले, थोडी मोहरी, थोडे जिरे, जास्त टाकत नाही कारण की माझ्या मुलाला आवडत नाही जास्त म्हणून. आता आपण ते चांगले फुलवून देऊ. आता त्यात त्यामध्ये टाकूया लसूण आणि हिरवी मिरचा ठेचा. मी लसूण बारीक वाटून घेतला, हिरवी मिरची पण, म्हणजे कसं दाताखाली येणार नाही मिरची म्हणून गॅस कमी करते.
हा कढीपत्ता चांगला मिक्स करून घेऊ. तर काय काय लोक बोलतात डोसा बनवायचं म्हणलं तर खूप किचकिच असते, तर रात्रभर भिजत टाका, परत सकाळी उठून वाटा, परत ते आंबवायला ठेवा आणि बनवा. त्यासाठी तुमच्याकरता मी खास रेसिपी घेऊन आली आहे. अर्धा चमचा हळद टाकते. तुम्हाला जर सोबत नारळाची चटणी, ओल्या नारळाची चटणी आवडते तुम्ही ती तशी बनवा. आता यामध्ये आपण हे जे बटाटे चिरलेत ते आपण टाकून घेऊ. मी तुम्हाला मागाशी सांगितले, मी बटाटे उकडून बारीक चिरून घेतले होते. गॅस कमीच ठेवला आहे. आपण कुठे बाहेर हॉटेलमध्ये खायला गेलो तो आपण जर डोसा ऑर्डर केला तर आपल्याला हीच भाजी डोसासोबत खायला भेटते, हे तुम्हाला चांगलं माहीत असेल. त्याचबरोबर चटणीसुद्धा असते. चवीपुरते मीठ. मी या डोशामध्ये तांदूळ व्यतिरिक्त काहीही टाकलेलं नाही आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, जर झाकण ठेवू
Start.
तर आपले दोन मिनटं झाले. आता आपण भाजी बघू. आपली भाजी झाल्यातच जमा आहे. आता याच्यावर मस्त आपण आपण कोथिंबीर सोडू आणि मस्तपैकी हलवून घ्या.
भाजी तर झाली आहे. आता मी गॅस बंद करते, कारण तिला काय जास्त शिजवायची नव्हती. एक वाफून एक वाफ काढून घेतली आहे मी. तर आता आपण डोसे बनवायला घेऊ.
स्टार्ट.
तर गाईज आपले दहा मिनटं झालेत. आता मला वाटतं की बॅटर अजून थोडं जरा जाडसर आहे, याला थोडं पातळ पातळ असेल तेवढं चांगलं. मी याच्यामध्ये मिठाशिवाय दुसरं काही टाकलं नाही, तुम्हाला दाखवलं मी. तुम्हाला जर याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकलं आहे. मला सिम्पलच बनवायचं आहे. एकदम कुरकुरीत होतं. आता आपण पहिले तेल सोडून घेऊ, पूर्ण पसरून घेऊ. गॅस कमीच ठेवला आहे मी. आणि जेव्हा आपण डोसा टाकू तेव्हा ताप तवा आपला तापलेला पाहिजे, म्हणून मी अगोदर तापत ठेवला होता. असा आवाज आला पाहिजे जेव्हा टाकू तेव्हा. सगळीकडे पसरून द्यायचं आहे. एकदम अशा पद्धतीने जर डोसा बनवला तर एकदम कुरकुरीत होतो. तुम्हाला पुढे दिसेल सगळं. आता आपण हा दोन मिनटं असं सोडू. तर गाईज हे बघा आपला कुरकुरीत आणि मस्त डोसा रेडी आहे. हे बघा किती छान दिसतोय. आता गॅस पुन्हा कमी करते मी. खायला एकदम कुरकुरीत लागतो.
याच पद्धतीने आपल्याला पसरवायचं आहे, जसं मी तुम्हाला दाखवते तसं. गॅस मी फुल करते. हे बघा एकदम कडक झाला. तुम्हाला तोडून पण दाखवते मी, आवाज पण येत असेल बघ. तुम्ही असं नुसतं पण लहान मुलं असेल नुसतं पण खाऊ शकता, खूप छान होतो. आणि समजा तुम्हाला जर जर हा डोसा नुसता खायचा असेल, भाजी चटणी करायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरच्या ठेचा, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे सगळं तुम्ही टाकून बनवू शकता. म्हणजे खूप तिखट पण होईल आणि तुम्ही नुसता पण खाऊ शकता. पण जर लहान मुलांना सिंपल द्यायचा असेल तर तुम्ही हा हे अशा पद्धतीने बनवू शकता. आणि बॅटर आपल्याला मीडियम नाही जाड नाही, एकदम पातळच पाहिजे. तुम्हाला दाखवलं मी, हे बघा. जास्त पातळ असेल तरी काही चुकून तुमच्याकडून पाणी जास्त झालं याच्यात तरी काही प्रॉब्लेम होत नाही, आपले डोसे काही मोडत नाहीत. ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघ बघितलंच असाल. आणि निघायला पण पटकन निघतात. पण डोसा रेडी आहे. गॅस कमी ठेवते, परत आपण तेल फिरवून घेऊ. तुम्ही तेल पसरवायला कांद्याचा वापर केला तरी चालेल. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे डोसे काढून घ्यायचे.
गॅस फुल करते. तर आता आपण अशा पद्धतीने सगळे डोसे काढून घेऊ. तर गाईज हे बघा आपले डोसे तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत. तुम्हाला बोलले तसे एकदम कुरकुरीत आणि कडक होतात. तर आता तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघितलीच असेल, तर तुम्हाला माझे डोसे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज हे बघा भाजी बटाट्याची तुम्हाला दाखवली मी मगाशी, डोशासोबत मस्त खायला. असं नाही की आपण भाजीच खाऊ शकतो, चटणी वगैरे पण बनवू शकतो. मी चटणी नाही बनवली कारण की चटणी शक माझी मुलं असं डोसासोबत नाही खाताना भाजीच लागते म्हणून मी भाजी बनवली. तर आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मागाशी पण जसे बोलले तुम्हाला मी, आता पुन्हा सांगते, ही रेसिपी नुसते बघू नका, ट्रायसुद्धा करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला ही माझी इन्स्टंट डोसा रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्यामध्ये मी तुम्हाला जास्त काहीच वापरले नाही, फक्त तांदळापासून मी जस्ट ता फक्त तांदूळ वापरलेत, त्यात काही नाही, फक्त मीठ सोडून मी काहीच नाही वापरले. तुम्ही बघितलं आहे सगळ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मला तरी वाटतं की तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला ती जमली की नाही हेही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडली की नाही हेही सांगा. तर नेहमीप्रमाणे माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.